पुण्याच्या वाघोली परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. येथील एका 25 वर्षीय ट्रक चालकाने आपल्या सहकाऱ्याची गाडीखाली चिरडून हत्या केली आहे. जेवणाच्या बिलावरून झालेल्या वादानंतर आरोपीनं आपल्या सहकाऱ्याला भयंकर मृत्यू दिला आहे. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी वाघोली पोलिसांनी खुनासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे. रामदत्त पुरी असं अटक झालेल्या आरोपीचं नाव आहे, तर परमेश्वर बालाजी देवराये असं हत्या झालेल्या सहकार्याचं नाव आहे. आरोपी राम आणि परमेश्वर एकाच ट्रान्सपोर्ट कंपनीत काम करतायत. घटनेच्या दिवशी गुरुवारी रात्री 10च्या सुमारास हे दोघेही अन्य एकासोबत जेवण करण्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले होते. तिथे जेवण केल्यानंतर बिल देण्यावरून दोघांमध्ये वाद झाला. याच वादातून आरोपी रामने परमेश्वरला ट्रक खाली चिरडून मारला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जेवण झाल्यानंतर आरोपी राम आणि परमेश्वर दोघेही पुन्हा ट्रक चालवायला गोदामाजवळ आले होते. आल्यानंतर परमेश्वर आरोपी रामच्या कंटेनर जवळ थांबला होता. यावेळी आरोपीनं अचानक कंटेनर ट्रक सुरू केला आणि थेट परमेश्वरच्या अंगावर घातला. हा कंटेनर अवजड वस्तू वाहतूक करणारा असल्याने अवघ्या काही क्षणातच परमेश्वरचा चिरडून अंत झाला. या प्रकरणी पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत परमेश्वरचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. तर या दोघांसोबत असलेला तिसरा सहकारी रामचंद्र पोळे यांच्या फिर्यादीवरून आरोपी राम दत्ता पुरी या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपी विरोधात कट रचून खून केल्याचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास केला जात आहे.